नमस्कार मंडळी, मी राजा रघुवंशी बोलतोय. तुम्ही कदाचित मला बातम्यांमध्ये पाहिलं असेल, वाचलं असेल, पण आज मला माझ्याच शब्दात माझी कहाणी तुम्हाला सांगायची आहे. मला बोलावं लागतंय, कारण माझ्या मनात, माझ्या आत्म्यात अजूनही खूप वेदना आहेत, खूप प्रश्न आहेत. माझं आयुष्य कसं संपलं हे तुम्हाला कळायलाच हवं. माझं नाव राजा रघुवंशी. इंदोरमध्ये माझा स्वतःचा छोटासा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय होता. मी खूप साधा आणि मेहनती माणूस होतो. माझ्या डोळ्यात साधी स्वप्न होती. एक चांगलं घर, एक प्रेमळ कुटुंब आणि माझ्या पत्नीसोबत आनंदाने जगणं. माझं लग्न 11 मे रोजी इंदोरमध्ये झालं सोनमसोबत. ती माझी पत्नी म्हणून माझ्या आयुष्यात आली. आम्ही आमच्या हनीमूनची खूप तयारी केली होती. महिनाभर मी प्लॅन करत होतो. मला सोनमला एका सुंदर ठिकाणी घेऊन जायचं होतं, जिथे आमचं नवं आयुष्य सुरू होईल. मेघालय हे ठिकाण मी निवडलं. तिथले लिव्हिंग रूट ब्रिजेस, ते निसर्गरम्य वातावरण. मला वाटलं ती जागा आमच्या नव्या आयुष्यासाठी अगदी योग्य आहे. सोनम ही खूप आनंदी होती. तिच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मला खूप समाधान वाटत होतं. 20 मे रोजी आम्ही मेघालयला निघालो. 22 मे रोजी नॉनग्रियात येथील एका होमस्टेमध्ये आम्ही थांबलो. 3000 पायऱ्यांची चढाई होती, पण सोनमच्या चेहऱ्यावरचा उत्साह पाहून मला थकवा जाणवत नव्हता. ती माझ्यासोबत होती आणि तेच माझ्यासाठी सर्व काही होतं. 23 मे रोजी सकाळी आम्ही होमस्टेमधून चेकआउट केलं. बाहेर पडताना मला काहीच कल्पना नव्हती की माझा तो आयुष्यातला शेवटचा पूर्ण दिवस असेल. मी सोनमला घेऊन एका वेगळ्या मार्गावर निघालो, जिथे निसर्ग शांत होता, सुंदर होता. मला वाटलं आमचं आयुष्यही असंच शांत आणि सुंदर असेल. त्या दिवशी दुपारच्या सुमारास तिने माझ्या आईला फोन केला होता. बोलताना ती धापा टाकत होती, कारण ट्रेक खरंच खूप अवघड होता. सोनम माझ्या मागे होती. तिने माझ्या आईशी बोलून उपवास सोडणार नसल्याचं सांगितलं. मी तिला केळी खाण्यास दिली, कॉफीबद्दलही बोललो आणि मग तो फोन कट झाला. मला वाटलं आता चढाई झाल्यावर मी परत फोन करेन, पण तो माझा आईशी आणि या जगाशी असलेला शेवटचा संपर्क होता.
त्या दिवशी मी आणि सोनम एका कमी वापरल्या जाणाऱ्या ट्रेकवर गेलो होतो. ती जागा तशी निर्जन होती. मला तिथे तीन अनोळखी पुरुष दिसले. त्यांना पाहून मला काही संशय आला नाही. ते हिंदीमध्ये बोलत होते आणि ते आमच्यासोबतच होते. मला वाटलं तेही आमचेच सहकारी आहेत, म्हणजेच प्रवासी आहेत. माझा स्वभाव साधा होता. मी कुणावरही पटकन विश्वास ठेवतो आणि सोनम माझ्यासोबत होती, त्यामुळे तर मला कसलीही भीती वाटली नाही. आणि मग तो क्षण आला. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मोठ्या विश्वासघाताचा बळी ठरणार होतो. मला काही कळायच्या आत त्या निर्जन ठिकाणी मी सोनमला ओरडताना ऐकलं, "मारा त्याला!" तिच्याच आवाजातला तो शब्द माझ्या कानावर पडला. मारा त्याला! माझ्या पत्नीच्या आवाजातला तो आदेश ऐकून मला धक्काच बसला. माझ्या डोळ्यासमोर काय घडतंय हे मला समजण्याआधीच माझ्यावर हल्ला झाला. मला काही समजण्याआधीच वार झाले. डोक्यावर, शरीरावर. मला वेदना झाल्या. पण त्याहून जास्त वेदना विश्वासघाताची होती. माझ्याच सोनमने हे केलं, यावर मला विश्वासच बसत नव्हता. मी तिथेच कोसळलो. माझा जीव गेला. पण माझ्या आत्म्याने जे पाहिलं ते अधिक भयानक होतं. माझं शरीर ओढून एका खोल दरीत ढकलण्यात आलं आणि त्या धक्कादायक क्षणात सोनमही त्यांना मदत करत होती, हे माझ्या आत्म्याने पाहिलं. ज्या सोनमसाठी मी स्वप्ने पाहिली होती, त्याच सोनमने माझ्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात मदत केली होती. नंतर मला कळालं की माझा देह 2 जून रोजी सापडला. माझ्या हातावरील टॅटूवरून माझ्या भावाने मला ओळखलं. पोलिसांनी तपास सुरू केला. त्यांना माझा रक्ताने माखलेला शर्ट, खुकरी म्हणजे तो चाकू ज्याने माझ्यावर वार केले होते आणि सोनमचा रेनकोट सापडला. माझे पैसे, दागिने, मोबाईल सर्व काही गायब होतं. आणि मग ते भयावह सत्य समोर आलं, ज्याने माझ्या कुटुंबालाही तोडून टाकलं असेल. माझ्याच सोनमने तिच्या प्रियकरासोबत गेम करून माझी हत्या घडवून आणली होती. तिच्या प्रियकराने, राज कुशवाहने, माझ्या हत्येसाठी तीन मारेकऱ्यांना सुपारी दिली होती. सोनमनेच त्यांना पैसे दिले. तिनेच माझ्या हत्येचं नियोजन केलं. ती हत्येनंतर पळून गेली आणि नंतर उत्तर प्रदेशात पकडली गेली. माझ्या आई-वडिलांना अजून माहीतही नाही की मी या जगात नाही. ते अजूनही माझ्या परत येण्याची वाट पाहत होते. माझ्या या साध्या स्वप्नांचा, माझ्या आयुष्याचा असा का अंत झाला? माझ्या पत्नीनेच माझा असा विश्वासघात का केला?
तिचं जर तिसऱ्या व्यक्तीवर प्रेम होतं तर तिने माझ्याशी लग्नच का केलं? लग्न करून हनीमूनला येऊन तिने मला ठार मारलं का? कशासाठी? केवळ पैशांसाठी? हो, तो तिचा प्रियकर खूप कमावत होता म्हणे आणि तो तिच्यासोबत कामही करत होता. सगळं ठीक होतं. पण यात माझी काय चूक होती तुम्हीच सांगा. मी तिच्याशी लग्न केलं, तिला सुखी ठेवण्याचा प्रयत्न केला, हे चुकलं का माझं? आणि तिचं त्या राजवर एवढंच प्रेम होतं तर मला का लग्नात अडकवलं स्वतःसोबत तिने? माझा जीव गेला. माझे शरीर या जगात नाही, पण माझ्या आत्म्याला न्याय हवा आहे. ज्यांनी माझ्यावर हा क्रूर हल्ला केला आणि ज्यांनी हा कट रचला त्यांना शिक्षा व्हायलाच हवी. मी फक्त एक साधा माणूस होतो, ज्याला बायकोसोबत आपलं आयुष्य जगायचं होतं. पण माझ्याच बायकोने माझ्या हनीमूनच्या दिवशीच माझ्या आयुष्याचा असा क्रूर शेवट केला. माझ्या कुटुंबाची काय चूक होती? माझ्यासारखं कुणासोबतही होऊ नये. नात्यांमधील विश्वासाला गालबोट लागू नये. मी राजा रघुवंशी बोलतोय. माझ्या आत्म्याला अजूनही शांती मिळाली नाहीये. मला न्याय हवा आहे.